Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त आयोजित श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाची सांगता. इचलकरंजी नदीवेस येथील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त आयोजित श्री गुरुचरित्र पारायण अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाची सांगता आज सोमवार सहा मे रोजी करण्यात आली. सप्ताह काळात श्री गणेश याग व मनोबोध याग, चंडी याग, श्री स्वामी याग, श्री गीताई याग, श्री रुद्र याग, मल्हारी याग संपन्न झाले. बलिपूर्णाहुती, सत्यदत्त पूजन होऊन सकाळी साडेदहा वाजता महाआरती करण्यात आली. सप्ताह काळात श्री गुरुचरित्र सामूहिक वाचन, अन्य आध्यात्मिक सेवा, अखंड चोवीस तास महिला व पुरुष सेवेकऱ्यांनी प्रहरीची सेवा रुजू केली. श्री स्वामी समर्थ महाराजांची त्रिकाल आरती तसेच मानवीय जीवनातील कोणत्याही समस्येवर ईश्वरी सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन सेवा केंद्रात सुरू असून याचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन सेवा केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.